इथे साईज बघा आणि कलेक्शन बघा. हे पॅटर्न तुम्ही पाहू शकता. सॉफ्ट कपडाही तुम्हाला अप्रतिम मिळणार आहे. फुल लेंथ पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला शॉर्ट मध्ये पाहिजे तेही अवेलेबल आहे. मित्रांनो, व्यवसायासाठी प्रॉडक्ट तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. पण स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही पाठवू शकता आणि संपूर्ण कलेक्शन एका मिनिटामध्ये बघू शकता तुमच्या फोनवर. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये. आणि आज आपण लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत, जे राहणार आहे छोट्या बाळांचे कलेक्शन. बॉर्न बेबी पासून तुम्हाला 14 ते 15 वर्षाचे कलेक्शन मिळणार आहे. वन बाय वन सुरुवात करूया, कारण की नवीन कलेक्शन भरपूर आलेले आहेत आणि ती सर्व कलेक्शन तुमच्यापर्यंत नक्की यायला पाहिजे म्हणून ही व्हिडिओ तुमच्यासाठी डेडिकेट केलेली आहे. तर सर्वात अगोदर फॅन्सी व्हेरायटी दाखवणार आहे. होजरी कपडा राहणार आहे, होजरी कॉटन मध्ये मिळत आहे. कार्टून तुम्ही पाहू शकता, अगदी भारी तुम्हाला डिझायनर पॅटर्न मिळत आणि असे कलेक्शन डिमांडेड असतात आणि चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करून तुम्ही सेल आउट करू शकता. फक्त आणि फक्त 12 रुपये. हो मित्रांनो, फक्त 10 रुपये आणि 12 रुपयापासून तुम्हाला किड्स वेअरचे कलेक्शनची सुरुवाती रेंज मिळून जाणार आहे. टी शर्ट पाहिजे असेल टी शर्ट मिळून जाणार आहे. तुम्हाला बॉटम पाहिजे असेल म्हणजे पॅन्ट, जीन्स किंवा तुम्हाला ट्राउझर वगैरे पाहिजे असेल, तुम्हाला भरपूर व्हेरायटी मिळून जाणार आहे. पर्टिक्युलर अजून एक कलेक्शन दाखवते गर्ल्सचं. तिथे तुम्ही पाहू शकता डिझाईन कशा पद्धतीने आहे, बूटची स्टाईल मिळते आणि जर तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल तर वेगळी ही डिझाईन तुम्हाला इथे मिळते. हे पहा, फ्रॉक स्टाईल राहणार आहे, पण आताच जे टाइम आहे ना त्या टाइमाच्या हिशोबाने फॅन्सी व्हेरायटी खूप चालते. तर तुम्हाला इथे फॅन्सी व्हेरायटी मिळते अप्रतिम क्वालिटी मध्ये, म्हणजे कॉटन होजरी मध्ये टी शर्ट मिळणार आहे आणि जो फ्रॉक राहणार आहे ना तो तुम्हाला कॉटन मध्ये मिळणार आहे, प्युअर कॉटन मध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पाहिजे, कलर ऑप्शन ही भरपूर मिळून जाणार आहे आणि त्याच्यामध्ये व्हेरायटी पाहिजे तर आपण व्हेरायटी ही पाहूया. हे पहा, इंडो वेस्टर्न स्टाईल मध्ये तुम्हाला ही व्हेरायटी मिळते. टी शर्ट आणि पॅन्ट ही तुम्ही कॅरी करू शकता किंवा तुम्हाला अशा पद्धतीने वेअर करवायचं असेल तर करू शकता. पण हे संपूर्ण कलेक्शन सेट टू सेट मिळणार आहे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. तुम्हाला संपूर्ण कलेक्शन घ्यायचं असेल तरच तुम्ही आमच्या संग कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, तर मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, तुम्ही कपड्याचा व्यवसाय करत आहेत तर किड्स वेअरचं कलेक्शन नक्की मेंटेन करा, कारण की प्रत्येक पॅरेंट्स स्वतःच्या बाळाची जिद सर्व पुरी करतो, म्हणजे काही असू ते मग पण करतो, कारण की मनाला एक दुःख लागतो का आपला बाळ ते मागत होता आणि आपल्याकडे पैसे नव्हते किंवा आपण देऊ नाही शकले. कधी कदाच नाही करत पुरी जिद, पण ही प्रॉडक्ट अशी आहे का जी डिमांडेड आहे. मग बाळाने एक हात ठेवलं ना तर ते प्रॉडक्ट घेणारच घेणार. आणि तुमच्यापाशी डिझाईन अशी अप्रतिम असली, क्वालिटी चांगली असली ना तर ते घेऊन राहणारच नाही. एवढे रडणार एवढे रडणार का विचारू नका. बट तरी सुद्धा हा कपडा आहे, कपडा हमेशा विक्री होणार होणार होणार, आज नाही उद्या होणार, उद्या नाही परवा होणार, पण कपड्याची रिक्वायरमेंट हमेशा आणणार आहे. तुम्ही इतर बिझनेस करत आहे, फर्निचरचं किंवा टीव्ही रिपेअरिंगचं किंवा टीव्हीचं करत आहे, शोरूम नाही तुमच्यापाशी, एसी फ्रीज वगैरे विकताय किंवा तुम्ही मोबाईल वगैरे एसेसरी विकताय, किंवा तुम्ही ज्वेलरीचा बिझनेस करताय, तुम्ही मोटर गाडीचा बिझनेस करताय, त्यापैकी तुम्हाला चांगला नफा देणारा बिझनेस म्हणजे लहान मुलांचे कपड्यांचे बिझनेस म्हणून हा बिझनेस तुम्ही करू शकता. इथे साईज बघा आणि कलेक्शन बघा. हे पॅटर्न तुम्ही पाहू शकता. सॉफ्ट कपडाही तुम्हाला अप्रतिम मिळणार आहे. क्वालिटीची गॅरंटी. इथे तुम्हाला 2 पीस मध्ये पॅन्ट आणि टी शर्ट मिळते. ह्याच्यानंतर आपण पाहूया टी शर्टचे कलेक्शन, बॉयचे कलेक्शन. बॉयचे कलेक्शन मध्ये तुम्हाला डेनिमची पॅन्ट पाहिजे किंवा शर्ट पाहिजे जॅकेट स्टाईल मध्ये, ते भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. इथे मी वन बाय वन तुम्हाला एकदम फास्ट दाखवते, कारण की अप्रतिम कलेक्शन आता आहेत आणि आता तुम्ही ऑर्डर प्लेस केलं तर नवीन कलेक्शन मार्केटच्या हिशोबाने तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्याच्यासोबत पॅन्ट मिळणार आहे डेनिमची. ही सर्व पॅन्ट मध्ये काही ना काही नवीन युनिक कलेक्शन नक्की मिळणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला दाखवत जाते. हे पहा, हा लाईट कलर आहे. ह्याची पॅन्ट तुम्ही पाहू शकता, सिंपल सोबर आहे. हे पहा, तुम्हाला जॅकेट स्टाईल मध्ये शर्ट पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. फुल लेंथ पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला शॉर्ट मध्ये पाहिजे तेही अवेलेबल आहे. टी शर्ट सोबत अशी लाईट कलर चार्टचं कलेक्शन हवं तेही अवेलेबल आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी भारी तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला खूप छान अशी डिझायनर टी शर्ट दाखवते आणि इथे तुम्हाला टोपी सुद्धा मिळते आणि हाही कपडा होजरी कॉटन मध्ये मिळून जाणार आहे. पॅन्ट तुम्हाला 3/4 ची मिळून जाणार आहे. शर्ट तुम्हाला परफेक्टली साईजच्या अकॉर्डिंग मिळून जाणार आहे. म्हणजे तुम्हाला जी साईज पाहिजे, जो कलेक्शन पाहिजे तो तुम्ही घेऊन जाऊ शकता. इथे पॅन्ट दाखवते, हे पहा, हे तुम्हाला पॅन्ट मिळते. डेनिमचा कपडा, डिझाईन भरपूर आहे, कलेक्शन अप्रतिम आहे. फुल मध्ये पॅन्ट पाहिजे, हाफ मध्ये पाहिजे किंवा 3 पीसचा कॉन्सेप्ट पाहिजे, ते प्रत्येक कॉन्सेप्ट इथे अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेज करून तुम्ही आमच्या संग जोडू शकता. ही पार्टीवेअरचे कलेक्शन पाहू शकता. ब्लू कलर चार्ट दाखवते, अदरवाईज ह्याच्यामध्ये तुम्हाला परफेक्टली कलर चार्ट मिळून जाणार आहे 4 ते 6. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने कुर्ता हवा असेल तर कुर्ताही तुम्ही ठेवू शकता. मित्रांनो, व्यवसायासाठी प्रॉडक्ट तुम्हाला इथे मिळून जाणार आहे, पण सिंगल पीस प्रोव्हाइड केलं नाही जात असं ते लक्षात घेऊनच तुम्ही कॉल किंवा मेसेज करा. हे पूर्ण 4 सेटचा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे जॅकेट मिळणार आहे, कुर्ती मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला धोती सुद्धा मिळते. धोती सोबत तुम्हाला पॅन्ट मिळते. 4 पीसचा कॉम्बो, हो 4 पीस 4 पीसचा कॉम्बो जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवू शकता आणि संपूर्ण कलेक्शन एका मिनिटामध्ये बघू शकता. तुमच्या फोनवर एक फोननी तुम्ही आमच्या संग जोडू शकता आणि तुम्ही नक्की सुरुवात करत असेल तर थेट भेट घ्या. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor वर आलेला आहे अजमेरा फॅशन. डावी आणि बाजू दोन्ही जागेवर तुम्हाला अजमेरा फॅशनचा खूप मोठा तुम्हाला शोरूम मिळणार आहे. आणि आम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग आहे, म्हणजे मीडिएटर कोण नाही आहे तुमच्यात ते आमच्यात, तुम्ही डायरेक्टली तुमचा नफा घेऊ शकता. असे प्रॉडक्ट तुम्हाला इथे मिळणार आहे, लेटेस्ट कलेक्शन मिळणार आहे डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कडून. तर खूप सुंदर डिझायनर आणि छान असं कॉन्सेप्ट मध्ये मी तुम्हाला अजून एक कलर ऑप्शन दाखवते. हे पहा, लग्न प्रसंगामध्ये तुम्ही घालू शकता तसे प्रॉडक्ट आहे. हे 4 पीसचा कॉम्बो, 4 पीस, 4 पीस, 12-10 रुपयाची सुरुवात आहे किड्स वेअर मध्ये. हे पहा, अगदी छान आणि सुंदर डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मी दाखवलं.
आणि असे भरपूर कलेक्शन जर बघायचं असेल तर नक्की भेट घ्या. तुम्ही येणं पॉसिबल असेल तर भेट घ्या आणि नसेल येणं पॉसिबल तर व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीने संपूर्ण माहितीचा लाभ घेऊ शकता आणि संपूर्ण कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागू शकता. बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता, हे प्रत्येक कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये मिळणार आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर या बाजूलाही भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळते. बॉयचे, गर्लचे संपूर्ण कलेक्शन इथे तुम्हाला भरपूर व्हेरायटी मिळणार आहे. One of destination Ajmera fashion मध्ये sari, kurti, dress material, ladies and garment, men's वेअरचे collection, kids वेअरचे collection, towel, hanky, रुमाल किंवा गमछाचे कलेक्शन, अस्तर फॉलचे कलेक्शन, वेस्टर्न वेअरचे, टॉवेलचे, बुरखाचे किंवा तुम्हाला कॉटनचे कलेक्शन आहे, बेडशीटचे, पिलोचे कव्हर, भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. तर तुम्ही थेट भेट घ्या आणि भेट घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.